हॅलो फ्रेंड्स, मी अस्मिता, Marathi Asmita या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आफ्टर लाँग टाईम मी फेस कॅम व्हिडिओ बनवते. मधल्या काळात माझ्या प्रेग्नन्सी, डिलिव्हरी यामुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही, तर ते तुम्हाला तर माहीतच आहे, कारण की आधी मी एक ब्लॉग शूट केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सध्या प्रेग्नेंट आहे आणि दिवाळीनंतर म्हणजे दोन नोव्हेंबरला माझी डिलिव्हरी झाली. आता दोन डिसेंबरला बाळाला एक महिना कंप्लीट होईल. सो सध्या बाळामध्ये माझा खूप वेळ जातो आहे आणि बरीच अशी कामे असतात. त्याचबरोबर सी सेशन असल्यामुळे सुद्धा मला व्हिडिओ बनवणं किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ देणं पॉसिबल नव्हतं. सो बऱ्याच दिवसापासून मी काही फेस कॅम व्हिडिओ बनवू शकले नाही. तर यानंतर माझे रेग्युलर व्हिडिओ येतील. रेग्युलर नाही म्हणता येणार सध्या तरी, बट जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल त्या तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला माहीतच आहे, fashion, beauty, hair care, skin care related video असतात. सो या विषयामध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजचा व्हिडिओचा टॉपिक काय असणार आहे ते म्हणजे आहे faceyoga, जो की आपण स्किन तुमची खूप जास्त डल झाली असेल, स्किनवर कुठलाही glow नसेल किंवा तुम्हाला डबल चीन, चेहऱ्यावर रिंकल्स असेल तर तुम्ही हा faceyoga ट्राय करून नक्कीच तुमचा ग्लोवी स्किन, त्याचबरोबर face टोन अगदी तुम्हाला म्हणजे जे काही या जॉ लाईन आहेत, कुणाकुणाच्या जॉ लाईन पूर्णपणे या डबल चिनमुळे झाकल्या जातात. सो असं जर प्रॉब्लेम तुम्हाला सुद्धा असेल तर नक्कीच हा faceyoga तुम्ही ट्राय करून. तर इथे आपली फर्स्ट स्टेप असणार आहे, दोन फिंगरनी तुम्हाला जी काही आपली जॉ लाईनची स्किन आहे ती बॅक स्ट्रेच करायची आहे. याने आपली जॉ लाईन ही एकदम परफेक्ट क्लीन दिसेल. तर सेकंड स्टेप असणार आहे, तुम्हाला वर फ्लोवरकडे face करून किसिंग करायचे आहे. याने सुद्धा तुमची स्किन अगदी टाईट ओढल्या जाते आणि यामुळे तुमच्या स्किनला glow येऊन जे काही तुमची डबल चिन असेल किंवा तुम्हाला रिंकल झालेले असेल त्या कमी होतील. नंबर थ्रीची स्टेप आपली असणार आहे, फुल्ली तोंडामध्ये हवा तुम्हाला पॅक बंद करायची आहे आणि अशा प्रकारे दोन बोटांनी स्प्रेचर देऊन तुम्हाला तुमच्या ज्या चिक्स आहेत त्या आत बाहेर करायच्या आहेत. सो या तीन स्टेप्स नक्की फॉलो करून बघा. सो अशा प्रकारे अगदी सोप्या अशा थ्री स्टेप्स करून तुम्ही सुंदर आणि ग्लोवी face हा मिळवू शकता. तर व्हिडिओ हा कसा वाटला, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि हाईप नक्की करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, bye.